काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
बदलापूरमधील बालिकांवर झालेल्या अमानुष अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीने कणकवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे एकत्र येत घटनेचा निषेध केला. अत्याचाराविरोधात पुकारलेला महाराष्ट्र बंद मागे घेतला तरी ठाकरे शिवसेनेसह राष्ट्रवादी, शहर शरद पवार पक्ष, काँग्रेस, आम आदमी पार्टी यांनी तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून निदर्शने केली. मुंबई हायकोर्टाने बंद कायदेशीर असल्याचे स्पष्ट करत बंद करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश शासनाला देताच महाविकास आघाडीने बदलापूरमधील बालिकांवर झालेल्या अमानुष अत्याचाराविरोधात पुकारलेला महाराष्ट्र बंद मागे घेतला. बंद जरी मागे घेण्यात आला तरी निदर्शने करण्यात आली. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
बूमवर जरा बस बस.
अ, जी काय ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी काल बंदचं आवाहन केलं होतं आणि त्या बंदला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने पाठिंबा दिला होता. परंतु ज्या सदावर्त्यांनी सातत्याने सरकारच्या बाजूने अनेक वेळा कोर्टात गेले, त्या सदावर्त्यांनी कोर्टात गेल्यामुळे चार तासात न्यायालयाने निर्णय दिला की हा दंभ बेकायदेशीर आहे म्हणून, आणि त्यामुळे आम्ही तो बंद मागे घेतला.
बॅगाला ठेव बूम. हा, बॅगाला ठेव बूम.
परंतु आज सगळीकडे उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचं या ठिकाणी ठरवलं आहे आणि त्याला लोकांचा पाठिंबा मिळतोय. खरं तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडता कामा नये. याआधी ज्या ज्या घटना घडल्या त्या त्यावेळी कुठलाही पक्ष सत्तेत असला तरी लोकांनी विरोध शांततेच्या मार्गाने बंद ठेवून मोर्चा काढून केलेला आहे. आज पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दोन महिने या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लावतायत. काल हे आंदोलन घोषणा झाल्यावर ताबडतोब एकशे चव्वेचाळीस कलम लागलंय. हे कुठेतरी ह्या जिल्ह्यातील लोकांची दडपशाही करण्याचा प्रसंग आहे. जर या संदर्भात आज जर आंदोलनाला सुरुवात झाली तरी हे आंदोलन थांबणार नाही. त्या पीडितांना, महिलांना न्याय मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन दिवसापूर्वी एका साडेचार वर्षाच्या बालिकेला ॲक्सिडेंट झाला म्हणून अपघात दाखवण्यात आला, परंतु पोलिसांना न सांगता ती पुरली गेली त्याचा मृतदेह. काल तो मृतदेह पुन्हा उकरला आणि त्यामुळे या घटनेमागे काय आहे, पोलीस त्याचा तपास करतायत, कोर्ट तपास करतायत, परंतु खरं तर या सरकारच्या कालावधीमध्ये अशा घटना घडत आहेत हे दुर्दैव आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडतात हे दुर्दैव आहे. आम्ही त्या घटनेच्या मुळाशी जाणार आहोत.